दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली भगूर रस्त्यावरून प्रवास करताना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावरील डांबर पूर्णपणे उडून खडी उघडी पडली असून वाहनधारकांना वाहन चालवताना सतत कसरत करावी लागते. छोटे मोठे अपघात नेहमीच घडत असून नागरिकांनी विचारले आहे, रात्री किंवा अपरात्री मोठा अपघात झाला तर याला जबाबदार कोण असेल? मागील महिन्यात संबंधित ठेकेदाराने खड्डे बुजवण्याचे काम केले, मात्र निकृष्ट दर्जामुळे परिस्थिती जवळजवळ जशीच्या तशी आहे. रस्त्याच्या कडेला खडी अस्ताव्यस्त पडलेली दिसत असून वाहन चालवणे आता जिकिरीचे झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी पाठवल्या जात असूनही कुठलीही ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे नागरिकांचे रोष व्यक्त करण्यासाठी ॲडव्होकेट वैभव वाकचौरे यांनी स्वखर्चाने बॅनर लावून प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केलाय.
वेळेत लवकर तुम्ही या रस्त्याची दखल घेऊन भगूर पांढुर्ली रोड हा पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे आणि याचे रुंदीकरण बी झाली पाहिजे. आम्हाला अर्धा डांबरी ना अर्धा कॉन्क्रिटीकरण नाही पाहिजे, आम्हाला पूर्ण हा रस्ता कॉन्क्रिटीकरणच झाला पाहिजे. याच्याकरता आमचा हा आज आम्ही हा शासनाचा निषेध करतो आणि तुमच्या कर्मचाऱ्यांच्या PWDच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचं गेल्या 3 महिन्यापासून मागच्या वर्षी आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये पण निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नसताना आम्हाला फक्त शब्द देण्यात आला की तुमचा रस्ता होणार, असा शब्द आश्वासन देऊन
ए थांबा रे,
आमच्या आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. त्यावेळेस त्या आंदोलनाला स्थगिती दिली, त्यानंतर सर्व ग्रामस्थांना शांत करण्यात आलं. पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ होते त्यावेळेस रस्त्यासाठी आलेले. त्यानंतर शांत केल्यानंतर परत पूर्ववत परिस्थिती झाली, परत रस्ते खराब झाले, भरपूर लोकांचे अपघात झाले या ठिकाणी, लोकांचे हातपाय मोडले. तरी आता प्रशासन जागी होणार आहे की नाही? एवढ्या रोज हायवा जातात आमच्या रस्त्यावरून 40-40 50-50, तरी कोणी काही करत नाही. आता पण डांबरीकरण करून तुम्ही ऑइल मिक्स करूनच आमचे रस्ते परत खराब करणार आहे का? आम्हाला हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटच पाहिजे, असे आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
थांबा ना 2 मिनिटं.
तसं तुम्हाला जर करता येत नसेल तर आम्हाला पुढचा पाऊल उचलावं लागेल. याच्याकरता तुम्ही याची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही काय गाव गोळा करून आम्ही रस्ता बंद करून टाकू, दुसरा पर्याय नाही.
याच रस्त्यावर आंदोलन करू.
आंदोलन करू आम्ही. हा रस्ता जर नाही झाला तर आम्ही हा रस्ता जोपर्यंत चालू होत नाही, रिपेअर होत नाही, डांबरी रस्त्यामध्ये सिमेंटीकरण होत नाही, तोपर्यंत आम्ही रस्ता चालून देणार नाही.
ए यार थांब ना 2 मिनिट थांब ना.
याची तुम्ही काळजीपूर्वक दखल घ्यावी.
ए थांब
तुम्हाला संस्थेची काळजी असेल, लोकांची काळजी असेल तर लोकांना अडचण नको व्हायला.
हा, सगळ्यांनाच गाई आहे, सगळ्यांनाच गाई आहे भाऊ, घरी जायची सगळ्यांना.
याच्याकरता तुम्ही लवकर दखल करा आणि लवकर काम सुरू करा.
जरा दम काढा. हे तुमच्या करताच चाललंय, आमचं काही फाटलं नाही, तुमच्या करताच चाललंय हे सगळे.
डांबरीकरण नको आम्हाला, आम्हाला सिमेंटीकरण पाहिजे. म्हणजे कसे हे डांबरीकरण करणार, परत ते खड्डे पाडणार, परत आम्ही तुम्हाला निवेदन देणार. त्याच्याकरता तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटच करा.
सिमेंट कॉन्क्रीटच पाहिजे आम्हाला रस्ता.
तुम्ही आम्हाला डांबरीकरण नको, खड्डे बुजवणं नको. माझं स्वतः ऍक्सिडेंट झालेलं आहे, माझ्या पायाला प्लेट टाकलेली इथं. कुणी पैसे खर्च करत नाही, स्वतः मला खर्च करून पैसे मी रिपेअर झालोय. मला अनुदान नाही, काही नाही, काही भेटत नाही आम्हाला.
या रस्त्याचा उपयोग हलक्या व अवजड वाहनांसाठी दररोज होतो. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी वाहने व सायकलवरून शाळेत जाणारे विद्यार्थी या मार्गाने जातात. खड्ड्यांमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत असून त्यांचा जीव धोक्यात आहे. वाहनधारक आणि नागरिकांची मागणी स्पष्ट आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी गांभीर्याने लक्ष देऊन या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा अपघात टाळणे अशक्य ठरेल. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.